जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे नागठाणे येथे श्री रामरथ उत्सवानिमित्त परंपरेनुसार चालत आलेले यात्रेचे हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा, कळंबीचा शंभू, कलेडोनचा लक्ष्मणराव, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर व सरदार व रोमन हे नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या नागठाणे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरची गाडी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहामध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या कलेडोनच्या लक्ष्मणरावची व शंभूची गाडी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या कळंबीच्या शंभूची व हरण्याची गाडी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सातारा एक्सप्रेस बलमाची व एम एम नानांच्या राजाची गाडी ही सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या पुसेगाव हिंद केसरीचे मानकरी असलेल्या रोमन व सरदारची गाडी ही सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमध्ये लागली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.